सध्या श्रावण सुरू आहे आणि आपण श्रावणात खूप अशा पूजा करतो, तर त्यासाठी प्रसादाचा शिरा केळ घालून
मऊ लुसलुशीत असा. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करू.
तर मी इथं एक वाटी रव्यासाठी दोन वाटी दूध घेतलेलं आहे आणि दूध केसर घालून गरम करायला ठेवलेलं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता मी एक वाटी रवा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी तूप मी वितळवायला ठेवून त्याच्यामध्ये हा रवा घालून घेतलेला आहे. छान असं याला परतत राहायचं आणि याची प्रोसेस आपल्याला मंद आचेवर करायची आहे. अगदी मऊसूत असा हा शिरा बनतो. तर आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे, म्हणजे रवा खाली लागू नये. तर बघू शकता तुम्ही रवा आपण कसा भाजून घेतला आहे. तर एकदम पण याला लाल करायचं नाही, म्हणजे याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा. आणि याच्यामध्ये आता मी एक अर्ध केळ घेतलं आहे. केळ थोडंसं पिकलेलं घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये छान असं मिक्स होतं. तर याला सतत असं मॅश करत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता एक वाटी रव्यासाठी आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर आता साखर घालून घेऊया आणि त्याच्यानंतर केळ याच्यामध्ये छानच मिक्स होतं. तर छान असं मिक्स करून घ्यायचं याला आपण. आणि तुम्ही बघू शकताय एकदम मस्त असं मिक्स झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आता मी तुपात फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेते. तुमच्या आवडीचे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर मी इथं काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत. आपलं दूध पण उकळत आहे, म्हणजे आता आपण हे रव्यामध्ये घालण्यासाठी परफेक्ट आहे. आणि इथं मी थोडं थोडं करून या रव्यामध्ये हे तूप घालून घेते. तर थोडं थोडं करून घालायचं पहिल्यांदा, नाहीतर ते अंगावर उडू शकतं. रेसिपी छान आहे, नक्की ट्राय करा आणि नक्की या सोमवारी बनवा. तर आता मी सगळं दूध घालून घेतलं आहे आणि छान असं याला मिक्स करून घ्यायचं. आणि एक दोन तीन मिनटातच तुम्ही बघू शकाल एकदम मस्त असा आपला शिरा बनलेला आहे. तर याला एकदम मंद आचेवर परत एक दोन तीन मिनटं झाकून ठेवायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त असा कलर पण आलेला आहे आणि सुपर टेस्टी आपला उप प्रसादाचा शिरा तयार आहे. तर शेवटी याच्यात वेलची घालून घ्यायची. आणि रेसि रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.